प्रेक्षक हो नमस्कार. नुकताच चैत्र महिना सुरू झालाय आणि चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपण सर्वांनी गुढीपाडव्यानी या नववर्षाचं स्वागत केलं आहे. आणि नुकतंच चैत्र शुद्ध तृतीयेला घराघरामध्ये चैत्र गौरीची स्थापना झाली आहे. या गौरी अन्नपूर्णेची कथा काय आहे ते आजच्या भागातून पाहूयात. या गौरी अन्नपूर्णेची कथा पुराणामध्ये सांगितली आहे. गौरी ही भौतिक समृद्धीची देवता. अन्नधान्य, वात्सल्य, धनसंपत्ती, सौंदर्य, मांगल्य, कौटुंबिक सौख्य हे सारं काही तिचीच कृपा. शिव म्हणजे विशुद्ध ज्ञान, योग, वैराग्य, ब्रह्मज्ञान याचे ते अधिष्ठान. शिव पार्वती एकदा कैलास पर्वतावरती निवांत गप्पा मारत बसले होते. बोलण्याच्या ओघात शिव म्हणाले, ब्रह्म सत्यम जगत मिथ्या. फक्त ब्रह्म हेच सत्य आहे, बाकी सगळं खोटं. पार्वती यावर म्हणाली, अहो हे सुंदर विश्व. शिव म्हणाले, साफ खोटं, आभासी आहे हे. यावर पार्वती म्हणाली, विश्वातील सौंदर्य, मांगल्य, नाती गोती तेही असत्यच. शिव म्हणाले, बरं मग आपण खातो ते अन्न तरी? तेही खोटं, असत्य आणि आभासीच असं शिव म्हणाले. फक्त ब्रह्मतत्वच सत्य आहे. झालं, गौरी देवींना आला थोडा राग. त्या म्हणाल्या, बरं तुमचं ज्ञान वैराग्यच खरं आहे बरं का, बाकी सगळं आभासी ना. या क्षणी मी अंतर्धान होते. गौरी देवी गुप्त होताच जगातले मांगल्य लोपले, नात्यांचा गोडवा उडाला, घराचे घरपण हरपले, सात्विक सौंदर्य विरले आणि मुख्य म्हणजे जगातले सगळे अन्नधान्य सुद्धा अकस्मात संपले. शिवांना वाटले हरकत नाही, या वाचून जगाचे काही बिघडत नाही. पण थोड्याच वेळात संपूर्ण जगातले देव, मानव, ऋषी, पशु, पक्षी सारे प्राणी मात्र भुकेले होऊन शिवांपाशी आले. महादेव म्हणाले, थांबा, तुम्हाला जरा ज्ञान देतो, पण भुकेल्या पोटी कसलं ब्रह्म आणि कसलं ज्ञान, आधी अन्न द्या मगच पुढे बोला. सारे म्हणाले, पण अन्न आणायचे तरी कुठून? कोणीतरी सांगितलं, संपूर्ण विश्वात फक्त काशी नगरीत एक घर आहे आणि तिथेच अन्न उपलब्ध आहे. सगळ्या प्राणीमात्रांच्या वतीनं शी ओम भवती भिक्षाम देई. आतून एका गृहिणीचा नाजूक आवाज आला, महादेवा भिक्षेत काय देऊ, ज्ञान की वैराग्य? महादेवांनी पाहिलं, आत सुवर्ण सिंहासनी साक्षात पार्वती देवी बसली आहे. मांगल्य लेवून, पावित्र्य पांघरून, समृद्धीचे अलंकार घालून आणि तिच्या हातात आहे अन्नाचे अक्षय पात्र.
वात्सल्याच्या परीनं ती प्रत्येक जीवाला अन्न देऊन तृप्त करते आहे. प्रपंचाशिवाय परमार्थ, प्रवृत्ती वाचून निवृत्ती, शक्ती विना शिव अपूर्णच आहेत हा साक्षात्कार त्यावेळी शिवांना झाला. शिव म्हणाले, ज्ञान वैराग्य प्राप्त होण्यासाठी आधी शरीरात शक्ती आणि मनात शांती हवी आणि त्यासाठी सकस अन्न हवं. अन्न हे पूर्ण ब्रह्म ते म्हणतात ते याचसाठी, त्याचीच भिक्षा द्या. ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. पार्वती हसली, तिनं आनंदानं शिवांना भोजन दिलं. शिव तृप्त होता जगातले सगळे जीव देखील तृप्त झाले. त्या तृप्त अंतःकरणाने महादेव म्हणाले, तू सदाशिवाला सुद्धा तृप्त करणारी सदापूर्णा आहेस. जगाची आई बनून अन्न पुरवणारी तू अन्नपूर्णा आहेस. साध्या गृहिणीच्या रूपातली ती शंकरांची प्राणवल्लभा अन्नपूर्णा म्हणून विख्यात झाली. ही अन्नपूर्णा जगातल्या सगळ्या गृहिणींचं प्रतीक आहे. सोनेरी महालात राहणाऱ्या रुक्मिणीवर देखील द्वारकेतील सगळ्यांना अन्न देण्याची जबाबदारी होती आणि साध्या झोपडीत राहणारी सुदामाची बायको सुद्धा मिळेल ते रांधून घराला जेवायला घालणारी ती होती. परिस्थितीत फरक असेल पण कुटुंबाला तृप्त करण्याची वृत्ती सारखीच आहे. कदाचित ही आठवण राहावी म्हणूनच नववधूला लग्नामध्ये माहेरून अन्नपूर्णा देतात. तिची रोज पूजा करीत गृहिणीनं सकस अन्न शिजवावं, नाती जपावीत, घराला घरपण द्यावं, हे सगळं करत असताना गृहिणी कुठे काय करते असा प्रश्न कोणी विचारला तर गृहिणीच्या रूपात अवतीर्ण होऊन जगाचे पोषण करणाऱ्या अन्नपूर्णेची ही कथा नक्कीच आठवावी. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकरः प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. याच चैत्र गौरीची आरती पाहूयात ज्योतिताईंकडून.
जय देवी जय देवी जय चैत्र गौरी, चैत्र पालवीने सजविशी धरती. गौरांगी तू ग झोपाळ्यावरती, आम्रवृक्षा बघा मोहोर किती. कोकिळ कूजन त्याची माधुरी, सुश्राव्य अद्भुत ऐसी ती गोडी. सभोवती वृक्ष हिरवाईल्याती, शुष्क पर्ण भूला अर्पण करीती. मंद मंद वारा चैतन्य देई, सृष्टीचा सोहळा आगळा भारी. कैरी डाळ पण हे लज्जत न्यारी, हळदी कुंकवासाठी सवाष्णी सजती. जय देवी जय देवी.
या चैत्र गौरीच्या आरतीतून आपण या गौरीला वंदूयात आणि आजच्या भागात इथेच थांबूयात. नमस्कार.